स्वच्छ साठल्या पाण्यावरती तास हे अंडी देते ग डबे पाटल्या झाडांच्या कुंड्या कूलर मध्ये बसते ग काय सांगताय काय ते दिस इजिप्ती डासा पासून डेंगी चिकनगुन्या होईल सांधे दुखी अन तीव्र ताप ही लक्षण त्याची दिसती आजार झाल्यावर करायचं तरी काय चौरस आहार विश्रांती गोळ्या भरपूर पाणी प्यायचं ग मी फॉस आणि नाशक औषध साठल्या पाण्यात टाकायचं ग अजून काय करायचं टायर पाण्याच्या टाक्या रांजण भांडी घर आठवड्याला धुवायची आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळूया चिकून